गुंडेगावच्या उपसरपंचपदी कुसुम हराळ यांची निवड, सत्ता बदलाने कर्डिले गटाला धक्का. नगर तालुक्यातील गुंडेगाव हा माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब हराळ यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. मागील ग्रामपंचायत निवडणुकीत बरोबरीने उमेदवार निवडून आले आणि एक अपक्ष उमेदवार निवडून आल्यामुळे सत्ता कर्डिले गटाला गेली. यातच उपसरपंच संतोष भापकर यांनी आपल्या पदाचा नुकताच राजीनामा दिल्याने हे पद रिक्त झाले. या पदाची निवडणूक आज पार पडली. ग्रामपंचायत उपसरपंच कुसुम हराळ यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सदर उपसरपंच पदासाठी 3 अर्ज दाखल करण्यात आले. यापैकी ग्रामपंचायत सदस्य कुसुम हराळ यांनी 2 फॉर्म दाखल केले तर ग्रामपंचायत सदस्य संतोष धावडे यांनी अर्ज दाखल केला. ऐनवेळी संतोष धावडे यांनी आपला फॉर्म मागे घेतला, त्यामुळे कुसुम हराळ एक फॉर्म अवैध ठरवण्यात आला तर दुसरा वैध ठरवण्यात आला. या निवडीच्या अध्यक्षपदी सरपंच मंगलाताई सकट या होत्या.
बाळासाहेब हराळ यांच्या कृपेने आज उपसरपंचपदी माझी निवड झाली. तरी त्यांच्या साहाय्याने आम्ही गावातील सर्व 3 वर्ष विकास होऊ शकला नाही, तो आता 2 वर्षात व्यवस्थित करू.
ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदाची निवडणूक गावामध्ये पार पडली. या निवडणुकीमध्ये आमच्या कुसुमताई हराळ यांची उपसरपंचपदी निवड झालेली आहे. गेली 3 वर्षापूर्वी गुंडेगावचा कारभार या ठिकाणी ग्रामपंचायत चालू आहे आणि त्यामध्ये उपसरपंचांनी राजीनामा दिल्यामुळे हे पद रिक्त झालं होतं आणि त्या रिक्त पदावरती या ठिकाणी आज निवडणूक झाली आहे आणि आमच्या चुलती कुसुमताई हराळ यांची उपसरपंचपदी या ठिकाणी निवड झालेली आहे. सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील जीवनामध्ये ग्रामपंचायतीच्या वतीने कारभार पाहण्यासाठी त्यांना खूप शुभेच्छा देतो. गावामध्ये सातत्यानं गेली 3 वर्षामध्ये होणारा जो काही विकास थांबला होता त्या थांबलेल्या विकासाला चालना देण्यासंदर्भात आमच्या सकटताई असतील, हराळताई असतील, आमचे सर्व नवनिर्वाचित ग्रामपंचायत सदस्य असतील, संजयजी कोतकर आहेत, सुनीलजी भापकर आहेत, संदीपजी जाधव आहेत, आमच्या चौधरीताई आहेत, मानिताई आहेत, अनेक सहकारी आहेत. ह्या सहकाऱ्यांच्या मदतीनं त्यांनी पुढील काळामध्ये गुंडेगावची यथोचित सेवा करावी. या ठिकाणी जलजीवन मिशनचं पाणी योजनेचं काम मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. तेही काम आम्ही त्या मागील काळामध्ये आणलेलं होतं, त्याचं काम चालू आहे. त्या कामावरती देखरेख ठेवून ह्या गुंडेगाव कायमस्वरूपीचं दुष्काळमुक्त करण्यासंदर्भातला विडा यांनी उचलावा आणि या कामाच्यामध्ये लक्ष घालून चांगलं आदर्श काम कशा पद्धतीने होईल याचे या ठिकाणी त्यांनी काम पाहावं. अनेक गोष्टी प्रलंबित आहेत. मी आज या ठिकाणी सत्कार समारंभ चालू असताना अनेक गावकऱ्यांनी व्यथा मांडल्या. मलाही या ठिकाणी खूप वाईट वाटलं की सातत्यानं 3 वर्षामध्ये गावामध्ये जो काही चाललेला विकास आहे, साधी लाईटची सोय सबस्टेशन असून लोकांना वंचित राहावं लागतंय, अनेक गोष्टीपासून लोकांना वंचित राहावं लागतंय. त्याचा या ठिकाणी आम्ही सर्वजण पुढील काळामध्ये निश्चितपणे याचा लाभ शेतकऱ्यांना व्यवस्थित कसा मिळेल आणि म्हणून तातडीने आम्ही यांच्या संदर्भामध्ये अधिकाऱ्यांची मीटिंग बोलून हा जो काही कार्यक्रम चालू आहे तो निवारण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करूया. आता महिला राज गुंडेगावच्या ग्रामपंचायतमध्ये सुरू झालेला आहे. आमच्या सरपंच सकटताई ह्या सुद्धा महिला आहेत, आमच्या कुसुमताई ह्या सुद्धा महिला आहेत आणि त्यांच्या जोडीला सरपंच संजय कोतकर असतील, सुनीलजी भापकर असतील, संदीपजी जाधव असतील, आमच्या महिला मानेताई असतील, कोताळताई असतील, चौधरीताई असतील, ह्या भगिनी सगळ्याजण त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करतील. मला खात्री आहे की उद्याच्या काळामध्ये जो अनुशेष या ठिकाणी प्रलंबित राहिलेला आहे तो भरून काढण्यासंदर्भामध्ये आमचे सर्व सहकारी सर्वतो प्रयत्न करतील. पुढील भविष्यकाळामध्ये जिल्हा परिषद वतीने सुद्धा मी त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभा आहे आणि अशीच प्रेरणा जसं संत वनग्रामचा पुरस्कार राज्यामध्ये गुंडेगावला मिळाला होता आणि गुंडेगावचं नाव लौकिक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झालं होतं, तशाच पद्धतीचं नाव लौकिक आमचा महिला राज्यामध्ये आज यांच्या हातून घडू दे अशी प्रभू पांडुरंगाच्या चरणी, रामेश्वरांच्या चरणी, तुकाई मातेच्या चरणी या ठिकाणी मी प्रार्थना करतो. यांच्या हातून सत्कर्म घडू दे. मला खात्री आहे की आमच्या ह्या भगिनी निश्चितपणे गावाला एक नंबर मिळवल्याशिवाय राहणार नाही. अशा शुभेच्छा सदिच्छा मी माझ्या वतीने देतो, संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने देतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.